आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
भाजपाच्या नूतन शहराध्यक्षा म्हणून रोहिणी तडवळकर यांची निवड जाहीर होताच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रोहिणी रामचंद्र तडवळकर या लहानपणापासूनच राष्ट्रसेविका समिती तसंच महाविद्यालयीन काळामध्ये विद्यार्थी परिषदेच्या कामात अग्रभागी होत्या. महाविद्यालयीन आणि शैक्षणिक आंदोलनामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. एकोणीसशे ब्याण्णवला सोलापूर महापालिकेला शुक्रवार पेठ परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका म्हणून त्या निवडून आल्या होत्या. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव यानंतर महापालिका परिवहन समिती सदस्य, दोन हजार दोन ते दोन हजार सात पुन्हा तुळजापूर वेस, बाळीवेस परिसरातून त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. दोन हजार बारा ते दोन हजार सतरामध्ये नगरसेविका आणि विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम पाहिलं. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलंय. त्याचप्रमाणे शुक्रवार पेठ भागामध्ये राणी लक्ष्मीबाई महिला पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रातही आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवला आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर येथे राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य म्हणून देखील त्या कार्यरत आहेत. महाराष्ट्र स्तरावर अपंग कार्यक्षेत्रात त्यांच्या कामाची नोंद आहे. रोटरी मूकबधीर विद्यालय सोलापूर येथून त्या प्राचार्य म्हणून निवृत्त झाल्या आहेत, परंतु सामाजिक कार्यात त्या कायम अग्रेसर आहेत. रोहिणी तडवळकर यांची भारतीय जनता पक्षाच्या नूतन शहराध्यक्षा म्हणून निवड जाहीर होताच सर्वत्र आनंद आणि जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या या सार्थ निवडीबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.